नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र ढाकणे आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र एक नवी सोच या चॅनलवरती आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आणि मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी हे गीत दोन वेळी सादर करणार आहे. तरी आवडल्या तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करायचं, लाईक करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरू करतो. हे जिथं तिथं रूप तुझं दिसू लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं. चंद्र सूर्य डोळ तुझं, आभाळ हे बाळ तुझं, झुळू झुळू पाणी जणू खुळ खुळ चाळ तुझं, तुझ्या विना संसार ह्यो, तुझ्या विना संसार ह्यो कडूझार सारा, नाव तुझं घेतलं मी गोड लागलं, देवा तुझ्या नावाचं याड लागलं, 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 देवा तुझ्या नावाचं याड लागलं. धन्यवाद.